नमस्कार मंडळी, Snehalata's lifestyle YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत डिंगरीची भाजी. आता तुम्ही म्हणाल ही डिंगरी काय असते, तर त्याला पारंपरिक नाव आहे डिंगरीची भाजी. तर डिंगरी म्हणजे काय, तर मुळ्याच्या शेंगा. आपण जो मुळा खातो त्याला शेंगा येतात, त्या शेंगा ह्या अशा दिसतात. तुम्हाला वाटेल ही चवळीची शेंग आहे किंवा फरसबीच्या शेंगा आहेत, तर नाही, ह्या डिंगरीच्या शेंगा आहेत, मुळ्याच्या शेंगांची भाजी. तर मुळ्याच्या ह्या शेंगा अशा असतात, तर छान अशा पाठीमागचे देठ काढून टाकायचे असे मस्तपैकी, आणि छान असे आपण गवारीची भाजी जशी निवडतो तसंच ह्या निवडायच्या आहेत. अशा कोवळ्या कोवळ्या आहेत ह्या सगळ्या शेंगा मी निवडून असं छान घेतलेल्या आहेत, तुम्ही बघा, आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. फक्त आता आपल्याला गरम पाण्यातून एकदा काढायच्या आहेत. ते 5 मिनिटं गरम पाण्यात आपल्याला उकळून घ्यायच्या आहे. चवीला अतिशय भन्नाट होते ही डिश. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे आता आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे, थोडंसं किंचित मीठ घालायचं याच्यामध्ये आपल्याला, आणि हा डिंगरीच्या शेंगा आपल्याला याच्यात घालायच्या आहे. तुम्हाला माहिती आहे का, ह्या डिंगरीच्या शेंगा नुसत्या थोड्याशा 5 मिनिटं पाण्यातून वाफवून नंतर ह्या अशा छान थोड्याशा तेलामध्ये परतून नुसत्याही खातात किंवा त्या कच्च्याही अशा खाल्ल्या जातात, कारण त्या कवळ्या असतात. कवळ्या मिळाल्या तर त्या नुसत्या अशा नुसत्याही चपाती भाजीबरोबर असं आपण जसा कांदा खातो तशा अशा नुसत्याही खाल्ल्या जातात आणि छान त्याला मुळ्याचा स्वाद असतो. तर आता आपण ही गरम पाण्यामध्ये घालून घेऊया. एक 5 मिनिटं आपल्याला फक्त उकळून घ्यायचे आहेत, जास्त नाही, कारण मला कोवळ्या शेंगा मिळालेल्या आहेत, त्यामुळे जास्त असं उकळायची गरज नाही. एक 5 मिनिटं त्याला उकळी येऊन देऊया. त्या उकळेपर्यंत मी तुम्हाला एक वाटण दाखवते, करायला सोपी आहे. हिरवी हिरवी मिरची घेतली आहे चवीनुसार, त्याच्यानंतर आपण लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि खोबरं आहे. आता तुम्हाला हिरवी मिरची नसेल चालत तर तुम्ही छान कांदा घाला आणि लाल लाल मसाला घाला तुमचा आणि लसूण वगैरे घाला आणि छान अशी परतून खाल्ली तरी चालेल. तर मी इथे जरा वेगळं वाटण करते. आपण नेहमीच लाल मसाल्याची खात असतो, तर जरा हिरवी मिरचीचं पण वाटण छान लागतं. जास्त तिखट मिरच्या घ्यायच्या नाहीत, कमी तिखट मिरच्या घ्यायच्या आणि छान असं आपण ही भाजी करणार आहोत. तर हे वाटून घेते मी, हिरवी मिरची, लसूण, मिरची आणि खोबरं हे मी वाटून घेते. आता छान या डिंगऱ्या आपल्या वाफवलेल्या आहेत. आपण गॅस बंद करायचा आहे आणि चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहे आणि आता फोडणीला घालायच्या आहेत. आता आपण शेंगा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण थोडंसं जिरं घालूया, राई घालूया, नंतर कांदा घालायचा एक बारीक चिरून. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी त्या शेंगा अशा छान लागणार आहे मसाला घालून. थोडासा हिंग घालायचा आपल्याला, मुळा आहे हिंग घालायचा आपल्याला आणि छान हे परतून घ्यायचंय.
आणि त्याच्यातच आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूणचं खोबरं याचं वाटण केलेलं आहे, ते वाटण याच्यात घालायचे आपल्याला आणि ते पण छान परतून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला परत एकदा सांगते, तुम्हाला हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही लाल मसाल्याची सुद्धा ही भाजी बनवा. कांदा कापायचा, मसाला घालायचा, टोमॅटो हवं तर घाला आणि ही भाजी घालून घ्यायची. करायला अगदी सोपी आहे, तितकीच चवीला सुंदर आहे, पारंपरिक आहे. तर आता ह्या ज्या शेंगा आहेत, आपला मसाला छान परतलाय. तर आता ज्या शेंगा आहेत आपल्या त्या घालायच्यात आपल्याला आणि छान अशा कोवळ्या आहेत ह्या डिंगऱ्या, तर आपण छान अशा परतून घेऊया त्याला. आता याच्यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. शेंगा उकडताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊन थोडंसं मीठ घालायचंय. हवं तर वरून आपण शेंगदाण्याचा कूट पण घालू शकतो. आता आपण छान हलवून घेतलेला आहे. थोडंसं मसाला आपण ज्याच्यात वाटत थोडंसं अगदी 2-3 चमचे पाणी आपण याच्यात घातलेलं आहे आणि आपल्याला वाफेवर शिजवायचे आहे. पाणी जास्त घालायचं नाही, वाफेवर शिजवायचे. आपण याला शिजून देऊया वाफेवर. थोडीशी आपण धनापूड पण घालूया. धनापूड घातलेली आहे. थोडासा गरम मसाला घालते. बस, आता ही हलवून घ्यायची आहे आपल्याला आणि वाफेवर शिजून द्यायची आहे. एक 5 मिनिटं झाली तर आपण खोलून बघूया. मी थोडासा दाण्याचा कूट पण घालते भाजलेला, तुम्हाला नको असेल तर नाही घातला तरी चालेल. आणि तुम्हाला मी एक सांगते की जर डिंगऱ्या जर जास्त अशा जाड असतील तर तुम्ही सरळ कुकरला एक शिट्टी देऊन घ्या. आता ह्या एकदमच कवळ्या लुसलुशीत आहेत डिंगऱ्या, त्याच्यामुळे मग त्या वाफेवर शिजून जातील. पण जर जाड शेंगा भेटल्या, खूप जाड असतील शेंगा, याच्यापेक्षा जरा जाड शेंगा असतील तर सरळ एक शिट्टी द्या कुकरला. आपल्या भाजीच्या कुकरचा कुकर असतो त्याला एक शिट्टी द्यायची किंवा मग थोडंसं पाणी घालून शिजवून घ्या. आता आपल्या खूपच कवळ्या आहे त्याच्यामुळे पाणी घालायची गरज नाही, वाफेवर होऊन द्यायच्या. आता आपण खोलून बघूया झाकण. 5-6 मिनिटं झालीत, आपली भाजी पण छान शिजलेली आहे डिंगऱ्यांची. आपण थोडीशी कोथिंबीर घालूया याला आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार. आ हा हा, किती सुंदर सुगंध येतो त्याचा. काय नाही, गवारीच्या भाजीसारखीच करायची आहे ही भाजी. फक्त ह्या मला कोवळ्या कोवळ्या भेटल्या डिंगऱ्या. जर तुम्हाला थोड्याशा जाडसर भेटल्या तर थोड्याशा एक शिटी देऊन घ्या भाजीच्या कुकरला किंवा पाणी जास्त घालून त्याला छान शिजू द्या. आणि आपली डिंगऱ्यांची भाजी म्हणजे मुळ्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. पौष्टिक आहे, करायला सोपी आहे. आता आपण मस्त बाउलमध्ये काढून घेऊया.
ही पहा, मी मस्तपैकी डिशमध्ये काढून आणलेली आहे डिंगऱ्यांची भाजी, मुळ्याच्या शेंगांची भाजी. मुळा पौष्टिक आहे तर मुळ्याच्या शेंगा पण पौष्टिक आहे. आणि ही मी परत एकदा सांगते की थोडे जाड शेंगा असतील तर सरळ जास्त पाणी घालून थोडंसं शिजवून घ्या आणि अगदी नाजूक शेंगा असतील तर वाफेवर शिजल्या जातात. अगदी हे ना मीठ लावून पण नुसत्या खाल्ल्या जातात मुळ्याच्या शेंगा, कच्च्याही खातात. तर मी असं मस्तपैकी कांदा बिंदा हिरव्या मिरचीचं वाटण लावून केलेले आहे. हिरवी मिरची नको असेल तर लाल मसाला घाला तुम्ही. छान कांदा बिंदा परतून त्याच्यामध्ये शेंगा टाका, लाल मसाला टाका आणि छान वाफेवर होऊन द्या. जून असतील तर पाणी टाका थोडंसं आणि कसंही करून ह्या डिंगरीची भाजी नक्की खाऊन बघा. आता मी खाऊन सांगते कशी झाली ती. कढीपत्ता पण घालायचा, मी विसरले होते कढीपत्ता घालायला, मी नंतर घातलाय. हे बघा, मी डिंगरीची भाजी खाऊन सांगते तुम्हाला कशी झाली आहे. खूप मस्त झाली ही डिंगरीची भाजी. बघा, मुळ्याचा वापर होतो, मुळ्याच्या पानांचा वापर होतो, मुळ्यांच्या शेंगांचा पण वापर होतो. जेव्हा मुळा जून होतो ना तेव्हा त्याला वरती शेंगा येतात आणि त्या शेंगांची भाजी कोवळ्या असतानाच त्या उपटून घेतल्या ना शेंगा की त्याच्या छान अशी भाजी होते. आणि ते जून झाल्या ना की मग त्याच्यातले दाणे काढून परत तो मुळा लावला जातो. तर ह्या मुळ्याच्या शेंगांची भाजी अतिशय पौष्टिक आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर ही डिंगरीची भाजी कशी झाली ती मला सांगा, तुम्ही करा आणि मलाही सांगा. ह्या सीझनला डिंगऱ्या खूप येतात बाजारामध्ये, तर करून पहा. Bye bye.